मित्रांनो, आपण पाळीव ससे पालन करतोय. तुम्हाला मी आता दाखवतोय न्युझीलंड व्हाईट जातीची मादी व तिची पिल्ले दाखवतोय. तुम्ही बघू शकता, हे बघा, ही मादी आहे. ही आपल्याकडे झाली आता एक वर्ष झाली हिला आपल्याकडे कंप्लीट. बघू शकता मादी कशी आहे. त्याची पिल्लं बघा मित्रांनो, तुम्हाला पिल्लं पण दाखवतो मी. बघा, मादी पूर्ण शांत आहे अशी. काही काही मादी रागीट असतात, चावायला येतात पिल्लांना हातात धरल्यावर. बघा, मी ते एवढं मी हात बीत लावतो तरी काही करत नाही. बघा, यांचे डोळे ना पूर्णतः असे लाल असतात आणि दिसायला पूर्ण पांढरे शुभ्र असतात. बघा मित्रांनो, आता लसीकरण जो आपण म्हणतो ना, तर ह्याचा उपयोग आपला लसीकरणामध्ये होतो लॅबमध्ये. लसीबिशी आता इथं उंदरांचा वापर कमी केला आहे, आता सश्यांचा वापर जास्त केला आहे. न्युझीलंड व्हाईट ससे बघा मित्रांनो. आणि ह्यांची आपण जी लघवी येते ना, आपण लघवी ते आपण आपली फवारणी म्हणून करू शकतो आपण झाडांना. ह्याचं जे लेंडी खत येतं ते पण आपण झाडांना खत म्हणून उपयोग करू शकतो. हे तसं काय आहे वाया जात नाही. मी पण आमच्याकडे झाडं लावले आहेत, त्याला पण आम्ही फवारणी करतो जेणेकरून कीटकनाशक लागू नये म्हणून. बघा मित्रांनो, कशी झोपले बघा, पूर्ण असे पांढरे शुभ्र आहे. आपल्याकडे जशा की पाच जाती आहेत, न्युझीलंड व्हाईट आहे, डच आहे, सोवी चिंचिला आहे, ब्लॅक जाईंट आहे, ग्रे जाईंट आहे. जर कोणाला पाहिजे असतील ना ससे पाळण्यासाठी, एक महिना झालेले पिल्ले व मोठे मीडियम, तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ते मिळून जातील. आम्ही जे ससेपालन केलं आहे ना ते ठाण्यामध्ये केलं आहे. हे काय माझा काय मोठा फार्म बीम काही नाही असा, मी कमी जागेत केलं आहे. घरामध्ये छोटी जागा होती बाजूच्या रूममध्ये, तिथे आपण याची सुरुवात केली. सुरुवात माझ्या छान झाली, त्यामध्ये मला दोन पैसेही मिळतात. माझी आवडच होती, माझी आवडच आहे प्राण्यांमध्ये काम करायची. कोणतंही काम करताना महत्त्वाची असते ती आवड, आवडीपुढं काही नाही. आपण न्यूझीलंड व्हाईट जाते नर्या का, त्याची साईज बघू शकता किती मोठी आहे. अडीच वर्षाचा नर्या बघू शकता. त्याचं बॉडी स्ट्रक्चर बघा त्याचं कसं आहे. बघा, उभा राहिला की तो पूर्ण पिंजऱ्याच्या वर येतो वर. ब्राऊन डच मादीने पिल्लांना जन्म दिला होता ना, आज ती पिल्ले बघा मित्रांनो, वीस दिवसाची पिल्ले झाले. आता पिल्लं झोपलेत अर्धी, बघा, पिल्ले झोपले.
आपण घरामध्ये ना ससा पाळू शकतो. बघा मित्रांनो, लहान मुलांनाही ससा खूप आवडतो पाळण्यासाठी, पेट्स म्हणून, तर तुम्ही घेऊ शकता पाळण्यासाठी. आपल्याकडे एक महिना झालेली पिल्लंही मिळतील. जर कोणाला लॉटमध्ये पाहिजे असेल तरी आपण लॉटमध्ये देऊ शकतो, तीस चाळीस पिसांचा लॉट. लांबचा कोण कस्टमर असेल त्याला आपण देऊ नाही शकत, कारण ट्रान्सपोर्ट आपण नाही करत. जर त्यांचं कोण येणार असेल घेणारं तर आपण त्याकडे पॅकिंग करून देऊ शकतो. आणि ह्यांना जागा म्हणजे मित्रांनो एका मादीला दीड बाय दोनचा पिंजरा लागतो. लांबीला दोन, रुंदीला दीड, उंचीला दीड. एका मादीला पुष्कळ झाला पिंजरा. मग तिने पिल्ला दिल्यानंतरही आपण त्याच्यामध्ये पिल्ला आणि तिला ठेवू शकतो एक महिन्यासाठी. बघा मित्रांनो, न्यूझीलंड व्हाईट जातीची मादी व तिची पिल्ले.